राज्यामध्ये पुन्हा एकदा पीक विम्याचा घोटाळा समोर आलेला आहे. तब्बल 1.75 लाख हेक्टरवरील कांद्याचा बोगस Pik Vima उतरवण्यात आला. या प्रकरणी प्रत्येक जिल्ह्यातनं अहवाल मागवण्यात आला असून संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. राज्यात कांदा पिकाची प्रत्यक्ष पेरणी 77,000 हेक्टरवर करण्यात आली आहे. मात्र Pik Vima उतरवण्यात आलेलं एकूण क्षेत्र हे 2,63,000 हेक्टर इतकं आहे. एकूण 1,86,000 हेक्टरवरचा कांदा पिकाचा बोगस विमा उतरवण्यात आल्याचं आता समोर आलेलं आहे.
प्रत्यक्ष ज्याची लागवड आहे कांद्याची त्यांना तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण ज्यांची कांदा पिकाची लागवड नसताना ज्यांनी अशा प्रकारे विमा उतरवलेला आहे आणि जे चुकीच्या पद्धतीने हे केलेला आहे तर तो विमा अर्ज या ठिकाणी तो रद्द होईल तपासणीनंतर. त्याच्यामुळे शासनाचा जो विमा हप्ता सर्वसाधारणपणे नाही म्हटलं तरी एका हेक्टरला जवळपास 12,000 ते 15,000 रुपये विमा हप्ता शासन देतं, तर तो शासनाचा पैसा जो आहे तो या निमित्ताने तो वाचेल जे काही बोगस अर्ज निघतील ते. आणि अशा प्रकारे बोगस अर्ज जे आहे ते करू नये शेतकऱ्यांनी किंवा शेतकरी म्हणण्यापेक्षा जे काही याच्यामध्ये विमा अर्ज आहे तर त्यांनी.
दरम्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये किती हेक्टरवर बोगस विमा उतरवण्यात आलेला आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. नाशिकमध्ये 46,546 हे संरक्षित विमा क्षेत्र आहे. त्यामध्ये प्रत्यक्ष लागवड 164 हेक्टरवर करण्यात आली आहे. धुळ्यामध्ये 8,631 हेक्टर संरक्षित विमा क्षेत्र, प्रत्यक्ष लागवड झाली आहे 530 हेक्टर. नगरमध्ये 36,243, मात्र प्रत्यक्ष लागवड 23,484 हेक्टर इतकी झाली आहे. पुण्यामध्ये 38,215 इतकं संरक्षित विमा क्षेत्र होतं, मात्र प्रत्यक्षामध्ये 6,748 हेक्टर इतकी लागवड झालेली आहे. सोलापुरात 85,643, मात्र प्रत्यक्ष लागवड झालेली आहे 35,595 हेक्टरवर. साताऱ्यामध्ये 12,432 संरक्षित विमा क्षेत्र, मात्र प्रत्यक्ष लागवड झाली आहे 1,796 हेक्टर इतकी. पुण्यामध्ये 11,444 संरक्षित विमा क्षेत्र, मात्र 2,337 वर प्रत्यक्ष लागवड झालेली आहे. सोलापुरात 23,983, मात्र प्रत्यक्ष लागवड आहे 4,659 हेक्टरवर.
Zee 24 taas.